मित्रांनो नमस्कार. आज आपल्याला UDISE plus या वेबसाईटवर विद्यार्थ्यांचे अपार ID कसे जनरेट करावे हे पाहायचे आहे. प्रथम UDISE plus या वेबसाईटवर जाऊन लॉग इन फॉर ऑल मॉड्यूल्स येथे क्लिक करायचे आहे. नंतर पुढील आलेल्या स्क्रीनवर सिलेक्ट स्टेटमध्ये आपले राज्य म्हणजेच महाराष्ट्र हे राज्य सिलेक्ट करायचे आहे. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर गो या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला ही अशी नवीन विंडो ओपन झालेली दिसेल. त्यामध्ये आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तिथे दिलेला कॅप्चा जो दिलेला आहे तो टाईप करून लॉग इन वर क्लिक करायचे आहे. इथे नवीन विंडो ओपन झालेली दिसेल तुम्हाला. आता इथे 2024-25 या करंट अकॅडमिक इयरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला UDISE प्लसची पूर्ण विंडो ओपन झालेली दिसेल. त्यामध्ये या डाव्या बाजूला अनेक टॅब दिसत आहेत. त्यापैकी आपल्याला अपार मॉड्यूल, अपार ID generate करायचे असल्याने या अपार मॉड्यूल येथे क्लिक करावे. त्यानंतर इथे सिलेक्ट क्लास, माझा सातवीचा वर्ग आहे त्यामुळं मी सातवी हा क्लास सिलेक्ट केलेला आहे. सेक्शनमध्ये ऑल मॉड्यूल्स किंवा तुमचा जर क्लास चेंज असतील तर ते सिलेक्ट करावे आणि गो या बटनावर क्लिक करावे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला पूर्ण जो क्लास आपण सिलेक्ट केलेला आहे त्यांच्या पूर्ण विद्यार्थ्यांची माहिती आपल्या समोर आलेली दिसून येईल आणि त्याच्या पुढे त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या नावापुढे त्याची माहिती आहे. त्यामध्ये त्याचा अपार IDचं स्टेटस बघा इथे पेंडिंग दाखवत आहे, अपार ID not available दाखवत आहे आणि पुढे जनरेट म्हणजेच तो अपार ID generate करायचा असेल तुम्हाला तर त्यासाठी ती टॅब दिलेली आहे. मला माझ्या एका विद्यार्थिनीचा अपार ID generate करून मी आपणास दाखवत आहे. बघा या विद्यार्थिनीचं नाव आहे, त्याप्रमाणे त्याच्या पुढे जनरेट या बटनावर क्लिक केल्यास आपल्याला असा इंटरफेस ओपन झालेला दिसून येईल. यामध्ये त्या विद्यार्थिनीचं नाव, सगळी माहिती आहे थोडीशी. त्यानंतर जर तुम्हाला त्या विद्यार्थिनीच्या आधार कार्डमध्ये डिटेल्समध्ये काही बदल करायचे असतील तर इथून येथे क्लिक करून तुम्ही ते बदल करू शकता. परंतु त्यांचा आधार कार्ड व्हॅलिड झालेला असेल तर इथे काही बदल करायची गरज नाही. त्यानंतर कन्सेंट म्हणजेच संमतीपत्र भरायचं आहे विद्यार्थ्याच्या पालकांचं.
Consent by father, mother, legal guardian of students for APAAR ID generation, म्हणजेच त्यांच्या आई वडिलांचं कन्सेंट घ्यायचे, संमती घ्यायची आहे. इथे त्या विद्यार्थ्याच्या वडिलांचे आधार कार्डवर जे नाव आहे तसेच्या तसे नाव कोणतीही चूक न करता फिल करायचे आहे. जर आपण ही चूक केली तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही आणि अपार ID generate होणार नाही. त्यामुळे जे नाव आधार कार्डवर आहे तेच नाव एकदा स्पेलिंग चेक करून परत तिथे टाईप करायचं आहे. सिलेक्ट, वडिलांचं नाव टाकलं असेल तर वडिलांचं फादर सिलेक्ट करायचं. मी वडिलांचं नाव टाकलं आहे त्यामुळे फादर सिलेक्ट करूया. विथ my identity proof, हे आयडेंटिटी प्रूफ आपल्याला पाहिजे आहे. Aadhaar card, PAN card, EPIC किंवा वोटर ID, driving licence आणि पासपोर्ट या पाचपैकी जो अवेलेबल असेल. आता इथे माझ्याकडे आधार कार्ड आहे त्या विद्यार्थिनीच्या पालकाचं, त्यामुळं आधारवर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर येथे त्या प्रूफचा नंबर टाकायचा आहे. एकदा चेक करून घ्यायचा आहे नंबर तोच आहे का. त्यानंतर खाली यायचं आहे. प्लेस ऑफ फिजिकल कन्सेंट म्हणजे संमतीपत्र कुठं दिलेले आहे त्या विद्यार्थिनीच्या गावाचं नाव टाकायचं आहे विद्यार्थ्याच्या. त्यानंतर डेट ऑफ फिजिकल कन्सेंट, मी आज तयार करतोय ID, त्यामुळे किंवा संमती ज्या दिवशी घेतली असेल ती तारीख टाकायची आहे. Consent by head of the school, इथे आपल्या मुख्याध्यापकांचं नाव येणार आहे, ते आपोआपच तिथे येतं आणि इथे सबमिट म्हणायचं आहे. त्यानंतर ते विचारतात, are you sure you want to generate APAAR ID with consent by father Shankar Barku Mengal. Confirm करायचं आहे. बघा, या विद्यार्थिनीचा अपार ID generate successfully, त्या विद्यार्थिनीचा नंबर अपार ID आणि हा तिचा नंबर आहे, सक्सेसफुली तो जनरेट झालेला आहे. आता इथे बॅक करून परत आपल्याला दुसऱ्या त्या विद्यार्थिनीचा आपण चेक करूया नंबर, अपार ID number तयार झालेला आहे की नाही. हे बघा, हे विद्यार्थिनीचे नाव आणि तिचा हा अपार ID generate झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व विद्यार्थ्यांचे अपार ID generate करायचे आहेत. धन्यवाद.